आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
एस टी स्वमालकीच्या पाच हजार लालपरी बसेस खरेदी करणार. एस टी महामंडळ दरवर्षी दर स्वमालकीच्या पाच हजार साध्या लालपरी बसेस खरेदी करणार आहे आणि यासाठी महामंडळ अंतर्गत पंचवार्षिक नियोजन करण्यात येणार आहे, असा निर्णय आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतला आहे. तसेच महामंडळात यापुढे कुठल्याही पद्धतीने भाडेतत्वावर बसेस न घेण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी घेतला आहे. परिवहन आयुक्त कार्यालयात एस टी महामंडळ कामकाज आढावा बैठक परिवहन मंत्री सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला. बैठकीस एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांच्यासह सर्व खात्याचे प्रमुख उपस्थित होते. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले की नवीन बस खरेदी करताना पुढील पाच वर्षात स्क्रॅपिंग होणाऱ्या बसेसचा विचार करण्यात यावा. याबाबत सर्वांगीण अभ्यास करून पंचवार्षिक योजना आणावी. एस टी महामंडळात इलेक्ट्रिक बसेस घेण्यात येत आहेत आणि यासाठी प्रत्येक आगारामध्ये चार्जिंग स्टेशन प्राधान्याने उभारण्यात येणार आहे. महामंडळाने उत्पन्न वाढीसाठी पूरक योजना आणाव्यात. कर्मचाऱ्यांचे वेतन प्रत्येक महिन्याच्या सात तारखेपर्यंत देण्याची काळजी घेण्यात यावी. पगाराला कुठल्याही परिस्थितीत उशीर होता कामा नये. शासनाकडून महामंडळाला मिळणारा निधी आगाऊ स्वरूपात मिळण्यासाठी प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना मंत्र्यांनी दिल्या आहेत. तसेच एस टी महामंडळाने नवीन जाहिरात धोरण आणावे. नवीन येणाऱ्या बसेसवर दोन्ही बाजूला आणि मागील बाजूस अशा तीनही बाजूला डिजिटल जाहिरातीची व्यवस्था असावी. जाहिरात धोरणासाठी अन्य बाबी तपासून यामधून मिळणारे उत्पन्न शंभर कोटीपर्यंत आणण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. महामंडळाच्या बसेसला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या रस्त्यांवर टोलमाफी मिळण्यासाठी केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्यात यावा. तसेच डिझेलवरील व्हॅटमध्ये सवलत देण्यासाठी राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात यावा, असं प्रताप सरनाईक यांनी सांगितलं आहे. दरम्यान एस टी महामंडळाच्या प्रत्येक डेपोमध्ये डिझेल पंप आहे आणि या पंपाचा व्यतिरिक्त व्यावसायिक दृष्टिकोनातून उपयोगी ठरतील असे डिझेल पंप सुरू करून उत्पन्न वाढीसाठी पर्याय निर्माण करण्यात यावा आणि याबाबत इंधन कंपन्यांशी करार करावा, असेही आदेश परिवहन मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक किरण घायदार, नाशिक.